ऑगस्टपासून आधार कार्ड बंद होणार, पेन्शन बंद होणार, योजना बंद, बँक खाते बंद होणार. पटकन चार कामे करा, सरकारने दिली तातडीची सूचना. तर बघा, देशातील आधार कार्ड हे सर्वात महत्त्वाचे कागदपत्र आहे. तुम्ही कोणतेही काम करत असताना पहिल्यांदा आधार कार्ड मागितले जात असतं की तुम्ही एखादं सरकारी काम करायचं असेल, म्हणजेच तहसीलदार कार्यालयामध्ये गेला, तलाठी कार्यालयामध्ये गेला किंवा एखाद्या खाजगी ऑफिसमध्ये गेला किंवा बँकेमध्ये गेला तर तुम्हाला आधार कार्ड हे पहिल्यांदा मागितलं जातं. आणि हेच आधार कार्ड जर बंद झालं तर तुमची कोणतीही कामे होणार नाहीत. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून तातडीने तुम्हाला पुढील चार ते पाच दिवसामध्ये ही चार कामे करायला सांगितले आहेत. जर यामधील पहिलं जर काम तुम्ही नाही केलं तर तुमच्या ज्या ज्या बँकेमध्ये आधार कार्ड बँकेत लिंक केलेलं आहे त्या बँकेतून पैसे काढता देखील येणार नाही आणि भरता देखील येणार नाही. त्यानंतर आधार कार्डवरील जर दुसरे काम तुम्ही नाही केले आणि आधार कार्डची सुविधा पुढील पाच वर्षासाठी बंद करण्यात येत आहे, तर बंद केली तर पुढील पाच वर्षापर्यंत तुम्हाला कोणत्याही बँकेचे व्यवहार करता येणार नाहीत. तसेच कोणत्याही योजनेचे पैसे बँकेत देखील येणार नाहीत, कोणतीही पेन्शन देखील बँकेत येणार नाही. जर तुम्ही गॅस सिलेंडर घेण्यासाठी आधार कार्डची जोडणी केली असेल तर तुम्हाला पैसे असून पण गॅस मिळणार नाही. तसेच तुम्ही रेशन कार्डला आधार कार्ड जोडला असेल तर त्या ठिकाणी मोफत मिळणारे गहू आणि तांदूळ देखील मिळणार नाही. तर बघा मित्रांनो, तुम्हाला त्यामुळे सरकारच्या माध्यमातून सर्वात मोठा निर्णय घेण्यात आला आहे. सर्वच ठिकाणी आधार कार्ड हे कागदपत्राला दिलेलं आहे आणि याच माध्यमातून भयंकर मोठे फ्रॉड होत आहेत, चोरी होत आहे हे सरकारच्या लक्षात आल्याने सरकारने तातडीची सूचना आधार कार्ड धारकांना दिली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा की कोणकोणती चार कामे करायची आहेत हे तुम्ही लक्ष देऊन बघायचं आहे. परंतु आधार कार्ड वापरून चोरीच्या घटना कशा प्रकारे होत असतात, नेमकं हे चोर कशा प्रकारे आधार कार्ड वापरून बँकेतील पैसे चोरण्याचा प्रयत्न करतात हे पहिल्यांदा तुम्हाला समजून सांगणार आहे. जर तुमचं देशातील कोणत्याही बँकेत खातं असेल आणि त्याला आधार कार्ड जोडलेलं असेल तर चार चोर लोक आधार कार्ड वापरून बँकेतील कशा प्रकारे पैसे चोरतात हे तुम्हाला आता सांगणार आहे. यामध्ये दोन प्रकार आता उघडीस आले आहेत, ते ते ऐकून तुमच्यासुद्धा पायाखालची जमीन सरकणार आहे. नेमकं काय घडलं आहे, आधार कार्डवर कशा प्रकारे चोरी होत आहे हे तुम्हाला सांगणार आहे. परंतु सर्वांनी लक्षात ठेवा, तुम्ही जर कोणत्याही योजनेचे पैसे घेत असाल, तुम्ही शेतकरी असाल, लाडकी बहीण असाल, घरगुती गॅस सिलेंडर धारक असाल, आधार कार्ड जोडणी केली असेल, मोफत गहू तांदूळ घेण्यासाठी आधार कार्ड जोडणी केली असेल, तसेच कोणतेही बँकेत खातं असेल आणि आधार कार्ड त्या बँकेच्या खात्याला जोडलं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा.
तर बघा, आणि तातडीने चार ते पाच दिवसाच्या आतमध्ये ही चार कामे करून घ्या, कारण मुदत फक्त पाच दिवसांची बाकी राहिलेली आहे. लवकरात लवकर जेवढं होता होईल तेवढी ही चार कामे तुम्हाला करायची आहेत. कोणती चार कामे करायची आहेत हे तुम्हाला मी सांगणारच आहे, पण त्याआधी तुम्ही जे चो चोर लोक आधार कार्ड वापरून बँकेतील पैसे कसे हडपण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे चोरी करण्याचा प्रयत्न करतात, याबद्दलची खरोखर घडलेली घटना तुम्हाला. तसंच म्हटलं, हे तुकाराम नावाचे एक व्यक्ती होते. त्यांच्या बँकेत खाते स्टेट बँकेत होतं आणि दुसरं खातं पोस्ट ऑफिसमध्ये होतं. यांनी दोन्ही बँकेला आधार कार्ड जोडणी केली होती. त्याच्या बँकेमध्ये सोळा लाख रुपये होते त्यांनी, आणि बँकेमध्ये काही ना काही कामं असत होतं, प्रत्येक जण जातो असतो, तुम्हाला पण माहीत आहे. त्यामुळे बँकेत जात असताना आधार कार्डची मागणी केली जाते. त्यासाठी तुकाराम नावाच्या व्यक्तीने एका झेरॉक्सच्या दुकानामध्ये आधार कार्डचं आणि पॅन कार्ड झेरॉक्स बँकेमध्ये जाऊन त्याची जी काय असेल ते कामे करून घेतली. तर बघा आता काय झालं पुढं. तर आणि त्यानंतर ते घरी आल्यानंतर संध्याकाळी सहाला बँकेतून मेसेज आला की तुमच्या अकाउंटमधून सोळा लाख कट झाले आहेत, असे म्हटल्यावर तुकाराम गडबडला. त्याला कळायचं बंद झालं. बँकेचे खाते चेक केलं आणि खरोखरच सोळा लाख रुपये खात्यातून गायब झाले होते. त्याला कळायचं बंद झाल्याने त्याने डायरेक्ट पोलीस स्टेशन गाठलं. आणि व बघा पुढे काय झाले तर, आणि स्पष्टपणे सांगितले की त्याने माझ्या बँकेतील पैसे कोणीतरी काढून घेतले आहे. तो दिवस होता शनिवार रात्रीचा आणि बरोबर दुसऱ्या दिवशी रविवार होता आणि रविवारी सर्व बँका बंद असतात, सुट्टी असते, तुम्हाला पण चांगलंच माहिती आहे की. त्यामुळे नेमकं बँकेत जाऊन कशा चौकशी करायची आहे हाच मोठा प्रश्न पोलिसांसमोर होता. बघा, ज्यामुळे तुकारामला विचारलं, तुम्ही कोणाला बँकेचे डिटेल्स वगैरे दिले का, म्हणजेच कोणाला आधार कार्डचा नंबर दिला आहे का, पॅन कार्डचा नंबर दिला आहे का, असं जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा तुकाराम स्पष्टपणे सांगितले की मी कोणत्याही अनोळख्या नंबरचा कॉल घेत नाही. त्या मलाच चांगलं माहीत आहे, अनोळख्या नंबरवर कॉल येऊन आजकाल फसवतात. बघा, त्यामुळे मी कोणालाच अनोळख्या नंबरवरून आलेला कॉल पण उचलत नाही. मी साधा मोबाईल वापरतो, त्यामुळे इतर माध्यम जे आहेत व्हॉट्सॲप, फेसबुक, तर ते सुद्धा वापरत नाही. मग पोलिसांना कळायचं बंद झालं की नेमकं पैसे बँकेतील उडाले कसे. ज्यावेळी तुकाराम घरातून बाहेर पडले तिथून घरी येईपर्यंत पोलिसांनी सर्व ठिकाणी चौकशी केली. त्यावेळी पोलिसांना जे उघडीस आलं ते पाहून सर्वांच्याच अंगावर काटा आला. अशा प्रकारे सुद्धा बँकेतील पैसे पडू शकतात. तर पहिल्यांदाच उघडीस आल्याने पोलिसांना देखील कळायचं बंद झालं. ज्यावेळी तुकाराम झेरॉक्सच्या दुकानामध्ये आधार कार्ड झेरॉक्स आणि पॅन कार्ड झेरॉक्स काढायला गेला होता, तर त्या ठिकाणी आधार कार्डचं झेरॉक्स त्यांच्या आणि पॅन कार्डचं झेरॉक्स त्यांनी डबल काढून प्रत्येक झेरॉक्स त्या ठिकाणी ठेवून घेतलं होतं. आणि ही झेरॉक्सच्या दुकानामधून जे लोक फ्रॉड करतात, चोरी करतात, त्यांना हा आधार कार्डचा नंबर व पॅन कार्डचा नंबर देतो. ते या आधार कार्डच्या नंबरवरून आणि पॅन कार्डच्या नंबरवरून बँकेतील पैसे जे चोर लोक काढून घेत असतात. ज्यावेळी पोलिसांना उघडीस आलं त्यावेळी ही माहिती केंद्र सरकारकडे दिली आणि त्यामुळे सरकारच्या माध्यमातून कोणत्याही नागरिकांच्या कष्टाचे पैसे वाया जाऊ नये, त्यामुळे आधार कार्डवर चार कामे तुम्हाला तातडीने करायला सांगितले आहे. अन्यथा तुमच्या चालू असणाऱ्या बँकेतून पैसे सर्व योजना बंद होतील, जसे की लाडकी बहीण योजना, पी एम किसान प योजना, कर्जमाफीची वाट बघत असाल तर तीसुद्धा होणार नाही. तसेच गॅस जोडणी त्या ठिकाणी आधार कार्ड केलं असेल तर पैसे अजून पण गॅस तुम्हाला दिला जाणार नाही. तसेच मोफत रेशन घेत असाल म्हणजेच गहू आणि तांदूळ प मोफतपणे रेशन धान्य दुकानामध्ये घेत असाल आणि त्या ठिकाणी तुम्ही आधार कार्डची जोडणी केली असेल म्हणजेच ई के वाय सी केलेली असेल आणि ही आता आधार कार्डवर तुम्ही काम केलं नाही तर ते मोफत रेशनसुद्धा बंद केलं जाणार आहे. बँकेतून पैसे काढता ये सुद्धा येणार नाहीत, पैसे भर नाही. तसेच पेन्शन घेत असाल, बँकेला आधार कार्ड जोडणी केली असेल तर तातडीची कामे तुम्हाला सरकारच्या माध्यमातून आता करायला सांगितले आहे. तर बघा, प्रत्येक काम महत्त्वाचं आहे. एक काम दुसऱ्यावर अवलंबून आहे, दुसरं काम तिसऱ्यावर अवलंबून आहे, तिसरं काम चौथ्यावर अवलंबून आहे. त्यामुळे प्रत्येक पॉईंट पॉईंट या ठिकाणी महत्त्वाचं आहे. चार कामे तुम्हाला करायचेच आहेत. तर बघा, ही चार कामे काय आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्व माहिती डिटेल्समध्ये सांगणार आहे. तर प्रत्येक काम तुम्हाला समजावून सांगणार आहे. या ठिकाणी आता लक्ष देऊन बघा, यामध्ये तीन नंबरचं आणि चार नंबरचं काम हे पूर्णपणे नवीन असणार आहे, जे तुम्हाला तातडीने करायचं आहे. अन्यथा आधार कार्डवर जी सुविधा तुमची पण बंद होणार होऊ शकते. पहिलं काम बघा, ज्या ज्या नागरिकांचे दोन बँकेत खातं आहे त्यांनी बघायचं आहे. बघा, आता दोन्ही पण बँकेला आधार कार्ड जोडणी केली असेल तर तुमच्यासाठी अर्जंट सूचना आहे की तुम्ही दोन बँकेत खाते उघडले असेल आणि दोन्ही बँकेला एकच मोबाईल नंबर जोडलेला असेल आणि दोन्ही बँकेला आधार कार्ड पण जोडले असेल तर तुम्हाला तातडीची सूचना दिली आहे. तुम्ही एक काम करायचं आहे. बघा, दोन्ही बँकेला जर तुम्ही वेगवेगळी नंबर या ठिकाणी द्यायला सांगितलं आहे, कारण जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के नागरिकांचे दोन बँक खाते आहे. जसे की पहिलं बँकेचे खाते स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये आहे आणि दुसरं बँकेचं खातं पोस्ट ऑफिसमध्ये आहे. अशा प्रकारे दोन बँकेत खाते असेल तर तुम्हाला तातडीची सूचना सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे की तुम्ही दोन्ही बँकेच्या खात्याला आधार कार्ड जोडणी केली असेल, दोन्ही बँकेच्या खाते क्रमांकाला वेगवेगळ्या नंबर द्या देण्याचं असं सांगितलं आहे की त्याचं कारण म्हणजे जर करता चोर लोकांनी एका बँकेमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला आणि या बँकेला मोबाईल नंबर जोडलेला आहे तोच मोबाईल नंबर दुसऱ्या बँकेला जोडला असेल तर हे चोर लोक दुसऱ्या बँकेमध्ये प्रवेश करायला त्यांना सोपं पडतं. आणि त्यामुळे जर बँकेला आधार कार्ड जोडणी केली असेल तर पहिल्यांदाच तुम्ही तुम्हाला वेगवेगळे दोन्ही बँकेला नंबर द्यायला सांगितले आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारे चोरी होऊ नये. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता बघा, पुढचे तीन कामे तुम्हाला अर्जंटमध्ये करायचे आहेत. तर बघा, दोन नंबरचं काम आहे जे आधार कार्ड काढून दहा वर्ष जुनं झालं आहे, म्हणजेच आधार कार्ड दोन हजार पंधराच्या आधी काढलेलं आहे त्याच्यासाठी अर्जंट सूचना आहे, सरकारच्या माध्यमातून आलेले आहे. दोन हजार पंधराच्या आधी ज्यांनी ज्यांनी आधार कार्ड काढलं होतं त्यांच्या आधार कार्डवरती आता असं दिसून आलं आहे की ज्याचं नाव जे आहे ते तर पूर्णपणे शॉर्टकट आहे मध्ये आहे, त्यामुळे सर्वांचे नावे पूर्ण आहेत का हे तुम्ही चेक करायचं आहे. तसेच जन्मतारखा पहिल्यांदा चेक करायचं आहे. ह्या जन्मतारखा ब जर पूर्ण व्यवस्थित नसेल तरीसुद्धा त्या व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तुम्हाला सांगितलं आहे. आता तिसरं काम अत्यंत महत्त्वाचं आहे ते बघा, जर तुम्ही आधार कार्ड गॅसच्या जोडणीला जोडलं असेल, तसेच रेशन कार्डची के वाय सी केली असेल, आधार कार्डची जोडणी केली असेल किंवा बँकेत आधार कार्ड दिलं असेल तर आधार कार्डचं हे जे सुरक्षित राहावे म्हणून गुगलवरती तुम्ही त्याला एक विशिष्ट प्रकारचे लॉक असतो तर ते करून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की लॉक कसं करायचं, जर चुकून जर तुम्ही त्या ठिकाणी आधार कार्डाची माहिती कुठे दिले म्हणजे काय होतं, एखादे झेरॉक्स काढायला जाताना किंवा इतर ठिकाणी आधार कार्डाचे झेरॉक्स काढत असतात, आपण आधार कार्ड देत असतो आणि त्यावेळी नकळत आपले कोणतीही चूक होऊ नये म्हणून आधार कार्ड लॉक करण्याचे सिस्टम आहे. म्हणजे मग काय करायचं आहे, ज्या ठिकाणी कोणतेही तुम्ही अर्ज भरत असता, ज्या ठिकाणी तुम्ही योजना पी एम किसान योजना अशा ठिकाणी अर्ज भरायला जातात ते म्हणजे नेट कॅफेमध्ये, तर त्या ठिकाणी त्याचा आधार कार्डला लॉक करायचं जेणेकरून तुमच्या बँकेतील पैसे कोणीही चोरून घेऊ नये किंवा कोणतेही प्रॉब्लेम हे करायचं नाही. तर त्यानंतर सर्वात शेवटीचं काम म्हणजे तुम्हाला ही सूचना देण्यात आली आहे की म्हणजे सरकारच्या माध्यमातून चार नंबरचं काम म्हणजे सूचना देण्यात आली आहे की तुम्ही तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा बँकेतील डिटेल जेव्हा झेरॉक्स दुकानात घेऊन जाता तेव्हा अनोळखी झेरॉक्स दुकानामध्ये घेऊन जायचं आहे. बघा, झेरॉक्सच्या दुकानात गेल्याने आजकाल तुमचं कागदपत्र चोरले जाऊ शकतात आणि ज्याच्या माध्यमातून चोरीचे प्रकार उघडीस येऊ लागले आहेत. त्यामुळे झेरॉक्स काढत असताना तुमच्या कागदपत्राची चोरी होऊ शकते हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे इथून पुढे आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा बँकेचे पासबुक झेरॉक्स काढत असताना सावधान राहा. तर बघा, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.